नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झाल्यानंतर लगेचच थंडीला सुरुवात होते आणि हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सीताफळ हे बाजारामध्ये उपलब्ध होतात. आज आपण अशाच या सीताफळापासून बनवणार आहोत सीताफळ रबडी. यालाच तुम्ही सीताफळाची बासुंदीसुद्धा म्हणू शकतात. आता सर्वात अगोदर आपण दूध तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी म्हशीचे अर्धा लिटर एवढे दूध घेतलेले आहे. दूध घेताना इथे मी सायसह दूध इथे वापरलेले आहे आणि कपाच्या मेजरमेंटने 2.5 कप एवढे हे दूध आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सर्वात अगोदर दूध हे व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आहे. इथे मी म्हशीचे दूध वापरले आहे, तुम्ही गाईचे सुद्धा दूध इथे वापरू शकतात. दूध गरम झाल्यानंतर यामध्ये मी पाव कप एवढी साखर घातलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकतात, पण यामध्ये आपण सीताफळाचा गर घालणार आहोत, त्यामुळे खूप जास्त साखर यामध्ये वापरण्याची आवश्यकता नाही. आता इथे मी घेताना सुरुवातीला म्हशीचे दूध घेतलेले आहे, त्यामुळे आता हे दूध आटवण्यासाठी खूप जास्त हा वेळ लागणार नाही. त्यानंतर आता यामध्ये काही मी केशरचे धागे हे घालून घेतलेले आहे, ज्यामुळे दुधाला रंगही छान येईल आणि चवही छान लागेल. आता यामध्ये पाव कप एवढे मी काजू बदाम बारीक कट करून घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हवे ते ड्रायफ्रूट घालून घेऊ शकता. आपल्याला आता इथे दूध आटवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि या दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. म्हशीचे दूध हे मूळतःच घट्ट असते आणि यामध्ये आपण दुधावरची साय घातली आहे, त्यामुळे हे दूध अजूनच घट्ट झालेले आहे, म्हणून हे दूध जास्त आटवण्याची गरज नाही. पण जर तुम्ही इथे गाईचे दूध वापरले असेल तर अशा वेळेस 2 ते 3 मिनिटं आपल्याला जास्तीचे हे दूध उकळून थोडेसे घट्ट करून घ्यायचे आहे. दुधाला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि यानंतर आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. पुन्हा एकदा हे दुधाचे टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकतात. आता हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरवर आणायचे आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून छान असे थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत इथे मी मीडियम साईजचे 2 सीताफळ घेतलेले आहे. सीताफळ घेताना आपल्याला पूर्णपणे पिकलेले आणि अशा पद्धतीचे नरम असे सीताफळ इथे वापरायचे आहे, जे गोडीला खूपच छान असे गोड असते आणि यामध्ये गरसुद्धा खूप जास्त प्रमाणात असतो. आता आपल्याला पहिल्यांदा या सीताफळाच्या ज्या बिया आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर या सीताफळाच्या सालाला जो लागलेला गर आहे तर तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता हे सीताफळ खूप छान असे पिकलेले आहे, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकतात बिया काढतानाच या सीताफळाचे जे वरचे साल आहे ते सुद्धा लगेचच तुटायला लागलेले आहे. अशा पद्धतीचे सीताफळ आपल्याला इथे वापरायचे आहे. असे सीताफळ चवीला सुद्धा खूपच छान असे गोड असतात. आता चमच्याच्या साहाय्याने सगळे हे जे बिया आहे सीताफळामधल्या त्या मी काढून घेणार आहे.
इथे सीताफळाच्या बिया ह्या काढून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या बियापासून जो गर आहे तो वेगळा करायचा आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण हा गर काढू शकतो, जसे की हाताने सुद्धा काढू शकतो किंवा चाळणीवर जर आपण हलक्या हाताने दाबून जर ह्या बिया घेतल्या तर अशा वेळेस सुद्धा हा गर वेगळा होतो. पण यामध्ये बराच वेळ लागतो आणि बरेच आपल्याला कष्टसुद्धा घ्यावे लागतात. त्यासाठी अगदी सोपी पद्धत म्हणजे प्रत्येकाच्या घरी असा हा चॉपर उपलब्ध असतो. तर या चॉपरच्या साहाय्याने आज आपण या बियांपासून गर हा वेगळा करणार आहोत. या चॉपरमध्ये आपल्याला या सर्व बिया घालून घ्यायच्या आहे आणि 2 ते 3 मिनिटे अशा पद्धतीने आपल्याला हे जे चॉपर आहे तर ते फिरवून घ्यायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हे सीताफळाच्या ज्या बिया आहे तर त्या अगदी गरापासून व्यवस्थित अशा मोकळ्या होतात. तर इथे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर सीताफळाचा गरसुद्धा बारीक झालेला आहे. आता आपण हाताने एक एक बी बाजूला करण्यापेक्षा अशा पद्धतीने चाळणी घ्यायची आहे आणि सर्व जे बिया आहेत तर त्या गरासह त्या चाळणीवर काढून घ्यायचे आहे. आणि यामध्ये जे पाते आहेत तर ते सुद्धा मी अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे, म्हणजे सीताफळाचा गर हा त्याला चिकटून वाया जाणार नाही. आता एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने दाबून आपल्याला हा गर जो आहे तो चाळणीमधून चाळून घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या बाजूला सीताफळाच्या फक्त बिया ह्या शिल्लक राहतील आणि सर्व जो गर आहे तर तो खाली वाटीमध्ये जमा होईल. आता याच पद्धतीने आपण जो छान असा सीताफळाचा गर आहे तर तो सर्व चाळून घेणार आहोत. आता हा सीताफळाचा गर रबडीसाठी अगदी तयार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण दूधसुद्धा फ्रीजमध्ये छान असे थंड करण्यासाठी ठेवलेले होते आणि फ्रीजमध्ये हे दूध छान थंड झाल्यानंतर या दुधाला सुंदर असा रंग आलेला आहे आणि घट्टसरपणा तर इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्या या रबडीला छान अशी चव यावी यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घालणार आहे. वेलची पावडर सर्वात शेवटी घातल्यामुळे आपल्या गोड पदार्थाला स्वाद हा शेवटपर्यंत टिकून राहतो. त्यामुळे कोणत्याही गोड पदार्थामध्ये शक्यतो वेलची पावडर ही सर्वात शेवटी घालायची. आता यानंतर आपण तयार करून घेतलेला सीताफळाचा जो गर आहे तर तो आपण यामध्ये घालणार आहोत. तर अर्धा लिटर दुधासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे सीताफळ घेतलेले होते आणि आता आपण व्यवस्थित असा हा गर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला थोडेसे पातळसर दिसणारे हे दूध हळूवार पद्धतीने जसा जसा हा गर यामध्ये मिक्स होत जाईल तसे तसे घट्टसर सुद्धा दिसायला सुरुवात होईल. आता आपण यानंतर सुद्धा 1 ते 2 तासासाठी ही जी सीताफळ रबडी आहे तर ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे, त्यामुळे याचा घट्टसरपणा अजूनच वाढतो. पण आता इथे तुम्हाला दाखवण्यासाठी लगेचच मी तुम्हाला ही रबडी हे एका बाउलमध्ये काढून दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की ही छान अशी घट्टसर मलाईदार इथे रबडी तयार झालेली आहे. तर यालाच तुम्ही सीताफळाची बासुंदीही म्हणू शकतात किंवा सीताफळाची खीरसुद्धा म्हणू शकतात.
अगदी चविष्ट पौष्टिक अशी ही सीताफळाची रबडी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही नुसतीसुद्धा चमच्याने पिऊ शकता अथवा पुरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकतात. सर्वात शेवटी पुन्हा आपण छान असे ड्रायफ्रूट्सने याला डेकोरेट करणार आहोत. तर मग तुम्ही वाट कसली बघताय? हिवाळा सुरू झाला आहे, सीताफळही उपलब्ध आहे, तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची सीताफळ रबडी नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असेच एका Zakaas Recipesसोबत.